हॅलो, नमस्कार. मी Sadichha Tambe hashtag Sadichha Tambe व्लॉग्समध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत रव्याचा केक विदाऊट ओव्हन. आज आपण हा केक बनवणार आहोत. तर चला, सुपर टेस्टी, स्पॉन्जी आणि एकदम डिलिशियस बनणारा असा केक बघूया आपण. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि दीड वाटी गरम दुधाचा इथे मी वापर केलेला आहे. गरम करूनच दूध घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालून घेणार आहे आणि साखर पूर्ण विरघळण्यासाठी आता मी छान असं मिक्स करून घेणार आहे. छान हलवून घ्या, जेणेकरून साखर पूर्णपणे विरघळली गेली पाहिजे. आता यामध्येच मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा जर जाड असेल तुमच्याकडे तर तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आणि हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाच मिनिट आता हे छान असं हलवून घ्यायचं आहे आणि हे जे बॅटर आहे ते आता पंधरा ते वीस मिनिट तसंच रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे मी कुकरचा वापर केलेला आहे, कुकर घेतलेला आहे आणि हा आता मध्यम आचेवर गरम व्हायला ठेवलेला आहे. सोबतच मी यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि हे छान असं गरम होऊन द्यायचं आहे. कुकरचं झाकण आहे त्याची शिटी काढून घ्यायची आहे, जेणेकरून वाफ धरली जाणार नाही जास्त. आणि छान असं लावून घ्या. हे बघा, आता हे जे बॅटर मी रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं ते इथे तुम्ही बघू शकता थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता हे पुन्हा एकदा पाच मिनिट असं फेटून घ्यायचं आहे छान असं. हे बघा, छान त्याला मिक्स करून घ्या. माझ्याकडे केक बीन नाही आहे म्हणून आता मी हे गोल असं भांडं घेतलेलं आहे. आता ह्या भांड्याला छान तेल लावून घ्या. साईडच्या बाजूने सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी दाखवते तुम्हाला, जेणेकरून आपला केक चिकटला जाणार नाही यासाठी साईडून सुद्धा लावून घ्यायचं आहे तेल. हे बघा, छान असं लावून घ्या. आता मी या भांड्यामध्ये मैदा टाकून घेणार आहे. थोडा थोडा करून मैदा टाकायचा आहे आणि हा मैदा आता छानपैकी पसरवून घ्यायचा आहे. मी ते दाखवते बघा. जर इथे तुम्ही बटर पेपरचा यूज केला तरीसुद्धा चालू शकतो. माझ्याकडे बटर पेपर अवेलेबल नाही आहे तर त्यासाठी मी इथे मैदाच दाखवला आहे. हे बघा, छान असं लावून घ्या सगळीकडे मैदा. आता आपण जे बॅटर तयार केलं होतं तर त्यामध्ये आता मी इथे इनो टाकून घेणार आहे. इथे लेमन फ्लेवरमध्ये मी इनो घेतला आहे, तो छान असा आता यामध्ये मिक्स करून घेणार आहे मी. इथे तुम्ही बघू शकता कसं फ्लफी असं होत आहे ते बॅटर.
इनो कसा लवकर ॲक्टिवेट होतो तर त्यासाठी मी ते उशिरा टाकलेला आहे इनो यामध्ये. आता हे छान बघा कसं फ्लफी झालेलं आहे, वर छान असं वरती आलेलं आहे बघा हे बॅटर. आता हे बॅटर मी या भांड्यामध्ये काढून घेत आहे. या बॅटरमध्ये तुम्ही व्हॅनिला एसेन्स किंवा वेलची पावडरसुद्धा घालू शकता, त्याने छान वास येतो. माझ्याकडे इथे अवेलेबल नव्हतं. आता इथे मी गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स लावून घेते. तुम्ही टुटी फ्रुटी किंवा जेलीसुद्धा घेऊ शकता यामध्ये. मी फक्त इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ते छान असे लावून घ्या सगळीकडे. हे बघा, आता आपण कुकर दहा मिनिट गरम करण्यासाठी ठेवलेला होता, तर त्याचं झाकण आता मी काढून घेतलेलं आहे आणि हे बॅटर आहे ते कुकरमध्ये ठेवून दिलेलं आहे आणि यावरती एक झाकणी ठेवलेली आहे जी घट्ट बसेल अशी, जेणेकरून वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. तीस मिनिट मंद आचेवर आता हे शिजवून द्यायचं आहे. इथे बघा केक आपला तयार झालेला आहे, मी दाखवते तुम्हाला. आता हा मी रेस्ट करण्यासाठी ठेवत आहे. थंड झाल्यानंतर मी ते तुम्हाला काढून दाखवत आहे. एका ताटामध्ये मी आता हा काढून दाखवते तुम्हाला. वरून थोडंसं हाताने दाब द्यायचा आहे त्याला, ठोकायचं आहे थोडंसं, जेणेकरून तो लगेच निघेल. इथे बघा निघालेला आहे आपला केक. आता मी हा सरळ करून तुम्हाला दाखवते. एकदम मऊ आणि सॉफ्ट बनलेला आहे. हे बघा दाणेदार असा झालेला आहे केक, हलका फुलका तयार झालेला आपला आता केक. आता मी तुम्हाला कट करून दाखवते तो. बघा कट करताना सुद्धा किती स्पॉन्जी वाटत आहे, लगेच कापला गेलेला आहे. हा बघा खूप खूप छान एकदम तयार झालेला आहे. पूर्णपणे दाणेदार असा बनलेला आहे केक, एकदम सॉफ्ट. हा बघा तुम्ही नक्की बनवून खा.
तर मग कसा वाटला केक मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.